प्रफुल्लित केंद्राच्या फिट कोल्हापूर उपक्रमास वाढता प्रतिसाद. रंकाळ्यावर महिलांचा झुंबा डान्स आणि खेळाचा उत्साह. आनंदी रविवारमधून आरोग्य आणि आनंदाचा संगम.
शहरातील नागरिकांना आरोग्यदायी, आनंदी आणि तणावमुक्त जीवनशैलीकडे प्रवृत्त करणाऱ्या प्रफुल्लित केंद्राच्या फिट कोल्हापूर या संकल्पनेला कोल्हापूरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ऐतिहासिक रंकाळा तलाव परिसरात आयोजित करण्यात आलेल्या आनंदी रविवार उपक्रमात यावेळी विशेषतः महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला. आजच्या सत्रात रंकाळ्यावर फिरण्यासाठी आलेल्या महिला पर्यटकांनी झुंबा डान्सचा मनसोक्त आनंद लुटला, तर विविध मनोरंजनात्मक खेळांमुळे रविवारी सकाळी वेगळीच रंगत निर्माण झाली. प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांनी घेतलेल्या झुंबा डान्समध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. संगीताच्या तालावर व्यायाम करताना महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह स्पष्टपणे दिसून येत होता. सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी अशा आरोग्यदायी उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल उपस्थित महिलांनी समाधान व्यक्त केलं. या उपक्रमात लहान मुले, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी विविध खेळांमध्ये सहभाग घेतला. खेळांच्या माध्यमातून आपुलकी, हशा आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं. मनोरंजनात्मक खेळांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विजेत्यांचा पदक देऊन सन्मान करण्यात आला. आनंदी रविवार हा उपक्रम केवळ व्यायामापुरता मर्यादित न राहता समाजातील प्रत्येक घटकाला जोडणारा ठरत असल्याचं चित्र दिसून येत आहे. दर रविवारी रंकाळा परिसरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन फिट कोल्हापूर संकल्पना यशस्वी करण्याचं आवाहन प्रफुल्लित केंद्राचे संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी केलेलं आहे. डॉक्टर अल्फिया बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या सत्राला मेन राजाराम हायस्कूलच्या व्यावसायिक शिक्षिका दीपाली पाटील, प्रिन्स पाटील, श्रावणी पाडळकर, करुणा दळवी, प्रणिता कोळपटे, सुप्रिया गावडे, बिस्मिल्ला नदाफ आणि रेश्मा कातकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.